हाय गाईज, रात्रीचे वाजले आहेत अकरा आणि आवीर आमचा बघा अजून दिवाळीचा अभ्यासच करतोय. त्याला टीचर त्याला टीचर ओरडली आज, अभ्यास कंप्लीट का नाही केला.
दिवाळीचा नाही, दिवाळीचा नाहीये, स्कूलचा आहे.
मग कसला अभ्यास आहे? मग दिवाळीचा अभ्यास कंप्लीट केलेलास तू? मग <laughs> टीचर ओरडली ना, मग काय?
काय काय जणांनी नव्हता केलेला.
मग तू पण नाही केलास का?
नाही, काय काय जणांनी नव्हता केलेला.
अरे का नव्हता केला?
असंच
मग तू का नाही केलास? काय काय जाण्यापेक्षा तू भारी आहेस ना, तुला अभ्यास करता येत नाही का तुझा कंप्लीट?
खेळत होतो, खेळत होतो क्रिकेट.
काय खेळत होतास? त्याला आली झोप आणि अभ्यास करतोय. हे बघा, इनकम्प्लीट सगळं, काहीच अभ्यास नाही केला दिवाळीचा त्याने. है ना अरे?
झालं, दिवाळीचा नाहीये,
दिवाळीचं नाही मग कसला आहे?
स्कूलचं आहे.
स्कूलचा अभ्यास आहे. दिवाळीचा झाला का तुझा पण कंप्लीट तुझा?
लास्ट आहे, लास्ट आहे. मम्मा लिहिते.
मम्मा <laughs> मम्मा लिहून देणार तेव्हा तू करणार अभ्यास? टीचरला सांगतो, हा व्हिडिओ दाखवतो टीचरला मी.
नाही
काय नाही, टीचरला दाखवणार मी.
नाही,
काय नाही, <laughs> मम्मा लिहिणार मग तू दाखवणार टीचरला.
मम्मा नाही लिहिणार, मम्मा नाही लिहिणार, मम्मा नाही लिहिणार, परी लिहिणार.
तू का नाही लिहितेस पण? हा, आता तर बोललास तू मम्मा लिहिणार म्हणून. परीला लिहिता येतं काय? आत्ताची परी सहा महिन्याची आहे, तिला लिहिता येतं काय?
सहा महिन्याची नाही, एक वर्षाची आहे.
वर्ष झालं. हा, मग तिचा बड्डे का नाही केला आपण?
परी
माहिती नाही.
एक नंबर तर खोटारडा आहे ना असा.
ए, नीट बघ तुझं.
हा,
परी
<laughs> आवेलची बुक फाडली परीने. बापरे, फटकन लगेच हात टाकला हिने. टीचर मारला त्याला ऑलरेडी. एक तर ऑलरेडी ऑलरेडी त्याचा कंप्लीट नाही, त्यामध्ये बुक फाडलं.
काय नाही, आपण चिकटपट्टीने चिटकवूया. काय नाही, असं हे बघ, चिकटपट्टीने चिटकव, असं चिकटपट्टीने चिट हे बघ.
<laughs> आमची परीने लगेच बुक फाडलं तिचा. ती बत्ती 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 बघा कशी उड्या मारते. आवीर, परी शांत बस. एवढं सगळं कंप्लीट करून दिलं मम्मीनेच. हा, मग त्यानेच कंप्लीट केलंय.
नाही काय काय पण हे सगळं त्यांनी लिहिलं, आता हे त्याच्या पुढचं मी लिहिणार.
तुला काय झालं पिल्लू? ए, तिला खेळायचं पुस्तक बरोबर, तिला पुस्तकावर खेळायचं. मार खाल्ला आवीरने आता.
ते ठेवू चल ते खाली ठेवू.
अभ्यास सगळा त्यात टाकलाय, मार खाल्लाय. परीला मारला त्याने बिचाऱ्याला. परी, हे बघ इकडे बघ परी. रात्रीचे साडेबारा वाजलेत. आवीरचा अभ्यास चालू आहे अजून. आणि आवीर झोपला इकडे. मम्मी लिहिते त्याची.